नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. पूर्वीच्या काळी कन्या सासरी जात असे तेव्हा आपल्या मनातील व्यथा माहेरच्या गोड आठवणींना जात्यावर दळण दळून उजाळा देत असे. व्यक्त होत असे ती त्या जात्याजवळ ovya गाऊन आपलं मन हलकं करत असे. पावसाळा जवळ आलेला असतो. साठवणीतलं कडधान्य दळण्याचं काम हे सुनेकडे दिलेलं असतं. हे काम ती नीटनेटकं करते आहे की नाही हे पाहण्यासाठी तिच्या नणंदा जावा तिच्यावर लक्ष ठेवून असतात. जड जातं ओढताना ती म्हणते, जात्या तू इसवरा तुला वडून पाहिलंय, जात्या तू इसवरा तुला वडून पाहिलंय, माय मावळणीच दूध तुझ्या कारणी लावईलय, माय मावळणीच दूध तुझ्या कारणी लावईलय. माझा देह हा आईच्या दुधावर पोसलेला आहे. आईनं हे सारं काम मला शिकवलं आहे, त्यामुळे हे दगडी जातं ओढायला मला जड जात नाही. दळण दळताना तिच्या मनात आषाढ महिन्यातील पंढरपूर यात्रेला जाण्याचे वेध लागतात. वारीला जावं असं तिला वाटतं. दळण दळताना मनाने ती पंढरीच्या वाटे चालू लागते. सोबत ती कोणाला नेते हे सांगताना ती म्हणते, पंढरीला जाया संग न्यावग आईलाय, चंद्रन बागा तिरी वार आला ग जाईलाय, चंद्रग बागा तिरीन भार आला ग जाईलाय, जाव ग पंढरीलाय न्याव ग बापाईलाय, गावच्या वेशी पाशीन पाणी घालवचा प्याईलाय, गावच्या वेशी पाशीन पाणी घालावचा प्याईलाय. पंढरीच्या वारीत ती आपल्या माहेरचं गणगोत सोबत नेते. पंढरी हेच आपलं माहेर, विठ्ठल रुक्मिणी आपले मायबाप आहेत असं तिला वाटतं. पंढरीला आपल्या मायेच्या माणसांसोबत जाऊन आल्यावर ती आनंदात असते. उल्हासित मनानं ती पंढरीचं वर्णन करते. पंढरी जाया याला संग नेलं आईचं लुगईडय, न चंद्रभागेच्या तीरी बाई नाही धुवाया दगईड, अन चंद्रभागेन याच्या तिरी नाही धुवाया दगईड. चंद्रन भागे तिरी मगर माशाईच घर. जन्म घेतला पोटीन ते माय बाप थोर. मी जलम घेतला पोटीन ते माय बाप थोर. विठ्ठल माता पितान मला माहेराशी नेतोय. विठोबा रखुमाई मंत्रन मला जागराचा देतोय. विठोबा रखुमाई मंत्रन मला जागराचा देतोय. अशा माहेरच्या व पंढरीच्या सुरेख आठवणीत ती दंग असते. स्वतःला भाग्यवान समजते. पंढरीच्या यात्रेचं तिला काय फळ मिळालं हे सांगताना ती म्हणते, साधू संतांचं दर्शन मी घेतलं खीण खीण. खिणखिण म्हणजे क्षणोक्षणी मी साधू संतांचं दर्शन घेतलं. साधू संतांचं दर्शन मी घेतलं खीण खीण. माय आणि बाप तुमच्या कुसवाय पुण. माय आणि बाप तुमच्या कुसवाय पुण. पुणचा अर्थ इथं पुण्य असा आहे बरं का. गीताने भागवत माझ्या गळ्याईच सोनं. पिताजी दौलईत मला शिकवी शाणपण. पिताजी दौलईत मला शिकवी शाणपण. आई वडिलांच्या धार्मिक संस्कारात आपण वाढलो, शिकलो, त्यांनीच आपल्याला शहाणं केलं असं ती सांगते. पंढरीचं गुणगान म्हणजे ती आपल्या माहेरचंच गुणगान करत असते. माहेरचे गोडवे गाताना ती म्हणते, पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्याईनं. आंघोळ केली म्या बाई चंद्रभागेच्या पाण्याईनं. आंघोळ केली म्या बाई चंद्रभागेच्या पाण्याईनं. विठ्ठल माझा पिता अन रुक्मिणी माझी माता. दोहोच्या दर्शनाला पदी ठेवीला मी ग माताय. शीन गेला ग माझा बाईन या ओव्या ग गाता गाताय. शीन गेला ग माझा बाईन या ओव्या ग गाता गाताय.